हा काही शत्रू पक्षाचा नव्हता, तो पांडव पक्षाचा होता आणि बलाढ्य असा योद्धा होता. त्याच्या भरोशावर पांडव हे विजयाचा आकांक्षा बाळगून होते. त्या घटोत्कचाचा वध झाला कर्णाने सोडलेल्या शक्तीमुळे. ती शक्ती कर्णाने अर्जुनाकरता राखली होती, इंद्राने दिलेली. द्रोणाने सांगितलं, या घटोत्कचाचा उच्छाद इतका माजलाय की तू ती शक्ती याच्यावर सोड. तो म्हणाला, शक्य नाही, मी ती अर्जुनाकरता राखून ठेवली आहे. द्रोणाचार्य म्हणाले, यातून आपण वाचलो तरच तू ती अर्जुनाकरता वापरशील की नाही. निरुपायाने ती शक्ती त्याला सोडावी लागली. घटोत्कच मरून पडला. घटोत्कच मरून पडल्यानंतर संध्याकाळी पा पा पांडवांच्या छावण्यामध्ये शोक कल्लोळ सुरू झाला. कृष्ण तिथे गेला, तो टाळ्या वाजवीत गेला. त्या लोकांनी युधिष्ठिरांनी बाहेर बाजूला बोलावलं, त्याला म्हणलं, अरे आम्ही सगळे दुःखात आहोत आणि तू आनंदाने टाळ्या पिटतोय, तू तुला काही वाजत नाही. कृष्णाने विचारलं, तुम्ही दुःखात असण्याचं कारण काय? ते म्हणाले, घटोत्कच नाही का मेला? युधिष्ठिराने विचारलं की तू लेका आनंदाने टाळ्या वाजवण्याचं कारण काय? तो म्हणाला, घटोत्कच नाही का मेला? या घटोत्कच मेल्याचा आनंद त्याने व्यक्त केला. याबद्दल युधिष्ठिर जेव्हा कुप्त झाला तेव्हा कृष्णाने प्रश्न केला, तुम्हाला घटोत्कच हवा आहे की अर्जुन, मला सांगा. ते ते म्हणाले, निःसंशय अर्जुन. कृष्ण म्हणाला, घटोत्कच मेला याचा अर्थ अर्जुन सुरक्षित आहे. घटोत्कच हा प्रचंड बलाढ्य होता आणि तो पांडवांचा फार मोठा आधार होता. पण कृष्णाने त्याच्या मृत्यूची व्यवस्था स्वतः केली आणि त्याचं कारण सांगितलं की युद्धाच्या काळामध्ये जे बलाढ्य असतात ते शांततेच्या काळामध्ये शिरजोर ठरतात, तेव्हा युद्धामध्येच त्यांना संपवणं आवश्यक असतं. असेल घटोत्कच आपला.